आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार 4 सप्टेंबर रोजी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा येथील राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यासमोर शेतकऱ्यांच्या विविध समस्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांनी केलं आहे. ऋतुजा चव्हाण म्हणाल्या की रविकांत दादा गेल्या अनेक वर्षापासून गोरगरिबांसाठी व शेतकऱ्यांसाठी झगडत आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा, कर्जमुक्ती, सोयाबीन, कापूस यांना सरकारकडून चांगला भाव मिळावा यासाठी रविकांत दादा जीवाचे रान करून आपल्या कुटुंबियांकडे दुर्लक्ष करून आंदोलन करत आहेत. आपले सुद्धा कर्तव्य आहे की रविकांत दादा तुपकर यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. त्यामुळे महिला वर्गाने व शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने रविकांत दादा यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे असं आवाहन डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांनी यावेळी केले.
रविकांत तुपकर दादांना नेहमी शेतकऱ्यांच्या लढाईसाठी विविध आंदोलन करावे लागतात, कारण की जे विद्यमान सरकार जे आहे ते सरकार जे शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. विधानसभेमध्ये पण सुद्धा, लोकसभेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या मागण्या मांडण्यासाठी एकही नेता मला दिसत नाही. ते फक्त आपले दादा रविकांत दादा करतात आणि त्यासाठी सर्व शेतकरी वर्गांनी आणि सर्व लोकांनी यावे असे आवाहन करते. नमस्कार, मी ऋतुजा ऋषांक चव्हाण. आज सिंदखेड राजा येथे आपले रविकांत दादा यांनी शेतकऱ्यांसाठी अन्यथा बेमुदत आंदोलन हे सुरू केलेलं आहे. तरी मी सर्व लोकांना हे आव्हान करू इच्छिते की या लढाईमध्ये ही फक्त लढाई एका माणसाची नसून तरी आपल्या सगळ्यांची लढाई आहे. तर या शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये तुम्ही, आम्ही, आपण सगळेजण एकत्र येऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचे प्रयत्न करू. तर सगळ्यांनी इथे यावं अशी आवाहन करते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे.
वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.